मित्रांनो, देवगडमध्ये तुम्हाला फॅमिलीसोबत मस्त मजा मस्ती करत वेळ घालवायचा असेल तर एक हॅपनिंग ठिकाण मी आज तुम्हाला दाखवणार आहे, ते म्हणजे देवगड बीच. इथं बीचसोबत बरंच काय आहे, तर चला तिथं जाऊनच आपण बघूया. सुरूच्या बनाला लागून असलेला हा सुंदर रस्ता तुम्हाला बीचवरती घेऊन येतो. बीचवर असा सुंदर वॉकवे सुद्धा आहे. यावरून समुद्राची गाज ऐकत फिरताना डोक्यातले विचार शून्य होऊन जातात. खूप विस्तीर्ण आणि स्वच्छ असा हा किनारा आहे. किनाऱ्याच्या डोंगरावरती पवनचक्क्या आहेत. तिथं जाण्यासाठी या पायऱ्या बनवलेल्या आहेत. त्यावरून वरती गेलो तर इथे एक मस्त मेंटेन केलेलं गार्डन दिसलं. इथं अशी भारी बैठक व्यवस्था केलेली दिसते, जिथं बसून आपल्याला मस्त क्वालिटी वेळ घालवता येतो. वरून समुद्राचा व्ह्यू तर जबरदस्त दिसतो. इथं सेल्फी पॉईंट पण आहेत, जिथं आपल्याला मस्त फोटो व्हिडिओ घेता येतात. गार्डनच्या बाजूलाच काही ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटीसुद्धा आहेत. इथला प्रोफेशनल स्टाफ तुम्हाला Spiderman ride, couple ride, Superman ride करून देतात.